सकाळपासून मतदानाची प्रक्रिया चालू झाली आहे. नारायणगावमधून पण आता मतदान होताना दिसत आहे. काय तुम्हाला आत्मविश्वास वाटतो, काय होईल?
नाही नाही, तुतारी वाजणार ना नारायणगावात.
हां,
आत्मविश्वास काय त्याच्यात आहेच आजपर्यंत.
सुरुवातीच्या काळात तुम्ही सत्यशील दादांबरोबर नव्हतात, मात्र नंतर तुम्ही दादांना सगळ्यांसमोर जाहीर सभेमध्ये पाठिंबा दर्शवला.
नाही, असं नाही.
त्याच्यानंतरचं मात्र वातावरण बदलल्याचं दिसतंय. काय सांगाल याबाबत?
मग आता तुम्हीच सांगताय, माझ्या प्रश्नाचं उत्तर जे तुम्ही प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर तुम्हीच दिलंय की वातावरण बदललंय.
ते पण नारायणगावातून आपल्याबरोबर जे काही सहकारी होते ते काही नाराज आहेत, तर काही तुमच्याबरोबर आहेत.
नाही, प्रत्येकाची विचारधारा आहे आणि विचारधारेनुसार मतदान ते आपला निर्णय घेतलाय आणि मला वाटतं प्रत्येकाला तो अधिकार आहे. मग आपल्याकडे काही एकाधिकारशाही पद्धतीने आम्ही काम करत नाही. ज्यांना जे काय असेल, आता योगेश असेल आमचा, तुम्ही आता पाहिलं, किंवा आपले साहेब असतील, हे वेगवेगळ्या जरी ठिकाणी काम करत असले तरीसुद्धा आत्ता जो पक्ष आहे किंवा ज्या गोष्टी तुम्ही म्हटले की सत्यशील दादाबरोबर नव्हतो, पण मी असं कुठेही बोललेलं नव्हतं किंवा कुठेही कमेंट केली नव्हती की मी पक्ष सोडून दुसऱ्या कोणाला तरी पाठिंबा देईल. त्यामुळं मी पक्षातच होतो. थोडेसे काही इश्यू होते, शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते, त्या मार्गाला लावण्यासाठी काही गोष्टी थांबाव्या लागल्या. परंतु त्याच्यानंतर आल्यानंतर जे काही समोर म्हणजे आपली भूमिका ही स्पष्ट असते नेहमी आणि जी स्पष्ट भूमिका आहे त्याच भूमिकेबरोबर आपण सगळेजण कार्यकर्ते मंडळी जात असतो.
दादांना किती टक्के मतदान होईल असं वाटतं नारायणगावमधून?
बघा, झालेल्या मतदानापैकी 45 ते 50% मतदान हे सत्यशील दादांना व्हायला पाहिजे
दादा निवडून येतील आता आत्मविश्वास आहे तुम्हाला?
नक्कीच.